Audio Jungle. Audio Jungle.
Ahmadpur तालुक्यातील रुद्दा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून सर्वप्रथम मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले व शिक्षक दिनानिमित्त शाळेतील सर्व शिक्षकांचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गुरुवंदना हे गीत विद्यार्थ्यांनी सादर करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून कुलदीप हाके यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य हनुमंत देवकत्ते, माणिक नरवटे, प्रफुल्ल ढवळे, अजय भालेराव हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोगत व्यक्त करताना उपसरपंच नागनाथराव केंद्रे यांनी सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना कुलदीप हाके म्हणाले, जीवनामध्ये लहान मोठा जोही व्यक्ती भेटेल तो आपल्याला काही ना काही शिकवून देत असतो. त्यामुळे सर्व गुरुवर्यांचे शिक्षक दिनानिमित्त कृतज्ञता व्यक्त केली. यानंतर भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेमधील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये मुख्याध्यापिका साखे मॅडम, सहशिक्षक गुळवे सर, सहशिक्षक नयनवाड सर, सहशिक्षक माने सर, अंगणवाडीताई ज्योती बदने, खावताई देवताई चंदेवाड यांचा शिक्षक दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सरपंच गजानन चंदेवाड, विनोताई केंद्रे, जयश्री केंद्रे, कविता सुरनर तर शिवरतन केंद्रे, अध्यक्ष शालेय
आपल्या गावसाठी गणेशदादाच्या माध्यमातून प्रत्येक वर्ष ते विद्यार्थी असो.
इकडे बघा, एक फोटो घ्यायचा आहे.
व्यवस्थापन समिती नारायण केंद्रे, अरविंद देवकत्ते, सतीश केंद्रे, श्याम गीते आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश केंद्रे तर आभार सरपंच गजानन चंदेवाड यांनी मानले.
ओके, चला.
तात्या, आम्ही आता तुमचा वाढदिवस साजरा करणार आहोत, परंतु त्यांनी सांगितलं की माझा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा तुम्ही जर असं केलात तर शिक्षक दिन म्हणून जर माझा बर्थडे साजरा केला तर मला त्याच्यापेक्षा खूप आनंद होणार आहे. आणि तेव्हापासून आपल्या भारत देशामध्ये पाच सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिवस म्हणून साजरा करतो. यामागचं कारण दुसरं एक आहे, तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे सुरुवातीला एक शिक्षक होते आणि शिक्षक होता होता त्यांनी एवढ्या डिग्र्या घेतल्या, एवढ्या पदव्या घेतल्या, शेवटी भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि भारताचे पहिले उपराष्ट्रपती मिळण्याचा पद मिळण्याचा मान डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी घेतलेला आहे. म्हणूनच या ठिकाणी एक शिक्षक कोणत्या पदापर्यंत जाऊ शकतो आणि तो काय काय करू शकतो आणि किती म्हणजे ज्ञान देऊ शकतो आणि त्यांच्या या आदर्श.
साके मॅडम, तसेच Mane sir, Gulve sir, Nainwad sir, इथे सर्वांची नावं वेळेअभावी घेणं शक्य नाही, म्हणून उपस्थित असलेल्या आपल्या सर्व शाळेच्या इतर मॅडम, अंगणवाडी मॅडम, या सर्वांचे आभार मानतो आणि या माझ्या दोन शब्दांना सुरुवात करतो.
खरं तर आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि नंतर राष्ट्रपती झालेले, हे त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये सर्वप्रथम एक शिक्षक होते. एक शिक्षकाने जर ठरवलं तर किती उंचपर्यंत मजल मारू शकतो याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे सर्वज्ञ सर्वपल्ली राधाकृष्णन सर. आज पाच सप्टेंबर या दिवशी आपण शिक्षक दिन साजरा करतो. शिक्षक या उपाधीमध्येच बऱ्याच गोष्टी समावलेल्या आहेत. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला बाळांनो? कोणी सांगेल का मला पटकन? हात वर करा. जाऊ दे, मी सांगतो. गुरुर् ब्रह्मा, ब्रह्मदेव माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? नाव तरी ऐकलं असेल. हा. ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली. हे पृथ्वी, हे चंद्र, तारे या सगळ्या गोष्टी कोणी निर्माण केल्या? ब्रह्मदेवाने निर्माण केल्या. त्या चालवाव्यात, नुसतं निर्माण करून भागत नाही, त्या चालल्याही पाहिजेत ना व्यवस्थित. त्याच्यामुळे त्या चालाव्यात, त्याच्यासाठी त्यांनामध्ये प्राण कोणी फुंकले? विष्णू. हा करता करविता आणि घडवणारा आहे. आणि जी गोष्ट निर्माण झालेली आहे ती नष्ट करणं, तिला मोक्ष देणं हे सुद्धा महत्वाचं आहे की नाही? आपण सर्वजण कधी ना कधी म्हातारे होतो, कधी ना कधी आपल्या घरातले कोणी जातं. पृथ्वीवरची प्रत्येक गोष्ट ही नष्ट होते किंवा ती मोक्ष प्राप्तीला जाते. त्याच्यासाठी कोण करतं? जसं ही पृथ्वी जन्माला आली तशी ती कधी ना कधीतरी अंत असतं या गोष्टींचं असतं. तर ती महेश म्हणजे भगवान शंकर ह्या गोष्टी करतात. म्हणून.
नाथराव केंद्रे, भाजपा नेते प्रफुल्ल ढवळे सर, पत्रकार अजयजी भालेराव, शालेय समितीचे अध्यक्ष रतनदादा केंद्रे, या आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका साकी मॅडम, आज डॉक्टर सर्वपल्ली राधा.